मकर संक्रांतीचा सण सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. या पार्श्वभूमीवर आज बाजारपेठांमध्ये पतंग आणि मांजाच्या खरेदीसाठी मोठी गर्दी पाहायला मिळाली. मात्र नायलॉन मांजाच्या वापराबाबत पोलीस प्रशासनाने कडक इशारा दिलाय. शहरासह ग्रामीण भागातील बाजारपेठा आज पतंग आणि मांजाच्या खरेदीने गजबजून गेल्यात. रंगीबेरंगी पतंग, कागदी मांजा खरेदीसाठी लहान मुलांपासून तरुणांपर्यंत मोठी गर्दी बाजारात दिसून आली. मात्र सणाच्या आनंदावर विरजण घालणारा नायलॉन मांजा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. नायलॉन मांजामुळे अनेक अपघात घडत असून दुचाकीस्वार, पादचारी तसेच पक्ष्यांच्या जीवितास मोठा धोका निर्माण होत आहे. याच पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षकांनी नायलॉन मांजा विरोधात कठोर भूमिका घेतली आहे. नायलॉन मांजा खरेदी, विक्री व वापर पूर्णतः बंदी आहे. कोणीही नायलॉन मांजा वापरताना किंवा विक्री करताना आढळून आल्यास त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल. ज्याच्याकडे मांजा सापडेल त्याला ताब्यात घेऊन तो मांजा कुठून आणला याचा सखोल तपास केला जाईल. सणाच्या काळात कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी बाजारपेठा, चौक आणि पतंग उडविण्यास येणाऱ्या परिसरात पोलिसांची गस्त वाढविण्यात आली आहे.
अ, नमस्कार, अ, मी श्रवणदत्त एस, पोलीस अधीक्षक Nandurbar. पुन्हा एकदा सर्व नंदुरबारकर यांना माझी विनंती आहे, पोलीस विभागाची नायलॉन मांजाचे वापरण्याविरुद्ध मोठ्या प्रमाणात मोहीम आपण राबवण्यात अ, येत आहे आणि जनजागृती सुद्धा मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे शाळा कॉलेजमध्ये आणि सर्व जे काही सामाजिक संघटना आहे त्यांच्या मार्फतीने. आणि याच्यामध्ये जे काही कायद्याचं उल्लंघन करत होते असे लोकांना आपण अ, का गुन्हा दाखल करून अटक केलेली आहे आणि त्यांची त्यांनी तो मांजा कुठून आणला तिथपर्यंत, म्हणजे एका गुन्ह्यामध्ये आपण Nandurbar मध्ये त्या विक्रेत्याला पकडून त्यानंतर त्यांच्यातून त्यांनी जिथून आणला त्या ठिकाणी जाऊन धुळ्यामधून त्या आरोपीला पकडण्यात आला. मग त्या आरोपीचे इन्व्हेस्ट इंटरोगेशनवरून आपण औरंगाबाद आणि मालेगावपर्यंत पोहोचून तिथल्या आरोपीला आपण अटक केलेली आहे. माझी सर्व नंदुरबारकर यांना विनंती आहे, कोणत्याही परिस्थितीमध्ये अशा प्रकारचे गैरकायदेशीर कृती करू नये आणि नायलॉन मांजाचा वापर करून आपला हे किंवा जे आपले अ, सर्व नागरिक आहे त्यांच्या जीवाला धोका होईल अशा प्रकारची कृती कोणी करू नये. सर्वांनी नायलॉन मांजापासून दूर राहावा आणि चांगल्या रीतीने आपला सण साजरा करावा अशी विनंती आहे. सर, यासोबतच.